रामकृष्ण हरी माऊली. आम्ही आले आमच्या शेतामध्ये कापूस वेचायला. हे बघा, आमची मंडळी कापूस वेचणारी. हे इकडं बघा, इतकं छान आले आमची कपाशी, लय भारी आणली यावर्षी.
बराची मावशीला दाखवा.
बराडी मावशी. <laughs> लय छान आणली कपाशी आमची. इकडं गहू पेरलेला आहे. हे माझे मालक बघायचे, तिकडे चालले बारी फोडायला.
बारे फोडायला चालले ते.
बाहेर द्यायला. माझ्या मालकाला लय हौशी काम करायची, कायच करा. कापूस कशाला घेतली कापूस?
बोलून दे.
वाती करायला.
वाती करायला. हिनं वाती करायला घेतली. हिला म्हटलं धड्याने येस तर नाही म्हणती.
अगं, 50 रुपये धडा आहे.
हो ना. अगं, बसले बसले ब्लाऊज शिवण्यापेक्षा ये धड्यानी कापूस.
50 किलो कधी असला.
ए, बोल का. ही माझी सुनबाई आहे.
बाई, आम्ही रोज असतो कापूस.
रोज असतं का? हो. काय काय काम करते तू?
सगळं करते मी, बारी देते, कापूस असते, स्वयंपाक करते.
हा. आणि तुझे मालक काय करतात ते?
ते पण शेतातच आहे.
शेतातच आहे का? काय उपनेर आहे तुमच्याकडं?
हो.
काय गहू काढता, ज्वारी काढता?
सगळे आमच्याकडे उपनेर आहे, ट्रॅक्टर आहे.
हा. आणखी काय काय? ऐ,
हसू नको ना रे.